नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या 4 नोव्हेंबर वार मंगळवार या दिवशी आलेले आहे वैकुंठ चतुर्दशी. या दिवशी दुर्मिळ योग जो आहे तो येणार आहे, म्हणून या दिवशी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला वैकुंठ चतुर्दशी असं म्हटलं जाते. यावेळी हरी आणि हर यांचे मिलन होते, म्हणजे श्री हरी विष्णू आणि भगवान शिव यांचे मिलन होत असते. यावेळी महादेवाच्या संबंधित आणि आपल्या जीवनात सुख आणि संपत्ती सर्व काही मिळावं, मनातील इच्छा पूर्ण व्हाव्या त्यासाठी उपाय जे आहे ते केले जातात. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी काही उपाय आणि काही सेवा केल्या तर भगवान शिव आणि श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर हा महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे, कारण या एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेपासून जागे होत असतात आणि विश्वांचा जो कारभार आहे तो संपूर्ण सांभाळत असतात. 4 महिने भगवान शिव हा जो विश्वांचा कारभार आहे तर हे संपूर्ण कारभार स्वतः सांभाळत होते, त्यामुळे भगवान शिवांची पूजा केली जायची. तर पुराणानुसार या दिवशी स्वर्गाचे दरवाजे म्हणजेच वैकुंठधाम अशा भक्तांसाठी उघडतात. खऱ्या मनाने आणि भक्तीने भगवान शिव आणि विष्णूची आराधना करतात, पूजा करतात, त्यांच्यासाठी आपल्या स्वर्गाची दारं उघडत असतात. या दिवशी महादेवाच्या संबंधित उपाय केल्याने सर्व समस्या दूर होतात, घरात सुख संपत्ती सर्व काही मिळत असते, प्रत्येक इच्छा पूर्ण होते. वैकुंठ एकादशीच्या दिवशी महादेवाच्या संबंधित कोणते उपाय करावे, महादेवाच्या चरणी ही वस्तू अर्पण करायची आहे. तर या दिवशी हा दिवा लावल्याने आपल्या घरात सुख संपत्ती येऊ लागेल, 7 पिढ्याचे दारिद्र्य हे लवकर कमी होईल, सर्व कठीणातील कठीण समस्या दूर होईल आणि शत्रू जो आहे तर तो जर आपल्या जीवनामध्ये अडचणी आणून देत असेल तर तो शत्रू त्रास कमी होईल. आणि त्याचबरोबर या वैकुंठ एकादशीच्या दिवशी मंगळवारी 4 नोव्हेंबरच्या दिवशी मध्यरात्री निशीथ काळामध्ये भगवान विष्णूची पूजा केली जाईल आणि सकाळी महादेवाची पूजा करण्याची परंपरा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आहे. तर असं म्हटलं जाते की वैकुंठ एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूने स्वतः महादेवाची पूजा केली होती, त्यामुळेच हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. असं म्हटलं जाते की वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी सर्वात प्रथम भगवान शिवाला जलप्राशन करावे लागते आणि त्यानंतर राम नाव लिहिलेले बेलाचं पान जे आहे तर ते शिवपिंडीवर या दिवशी अर्पण करायचं आहे. तर कशा पद्धतीने अर्पण करायचं आहे, का करायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला विसरू नका.
तर पहा, वैकुंठ एकादशीला पुत्रदा एकादशी असं नाव पडलेलं आहे. असं म्हटलं जाते की हा दिवस एकादशी खूप महत्त्वाची आणि सर्वात श्रेष्ठ असे वैकुंठ चतुर्दशी म्हटले गेलेले आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी सर्व भक्तगणांना भगवान शिव आणि विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न केल्याने भक्तांना स्वर्गवास प्राप्त होतो. शिवाय हे व्रत केल्याने तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्याची भरभरून प्रगती होते, त्रास कमी होतात. वैकुंठ एकादशी हा पूर्वजांच्या आत्म्यांना शांती आणि मुक्तता देणारा दिवस म्हटला जातो. या दिवशी तीळ मिसळलेले पाणी दक्षिणेला तोंड करून अर्पण न केल्याने त्यांना मुक्तताही मिळत असते आणि आपला जो पितृदोष आहे तर तो कायमचा दूर होत असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी व्रत करणारे केवळ मृत्यू नंतरच्या मोक्षाचे दरवाजे उघडत नाहीत, तर मागील जन्माचे पापेसुद्धा धुवून टाकत असतात. म्हणूनच या एकादशीला वैकुंठ एकादशी असं म्हटलं जाते. वैकुंठ एकादशीच्या दिवशी तुम्ही दानधर्म केल्याने व्यक्तीच्या जीवनात सर्व समस्या दूर होतात आणि जो पैसा आहे तो घरामध्ये टिकत असतो. या दिवशी व्रत पाळल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो आणि व्यक्तीच्या जीवनात सुख संपत्ती सर्व काही मिळत असते. म्हणून या दिवशी उपाय कसे करावे, सेवा कशी करावी याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर पहा, या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ आणि एक त्रुटीचा खडा जो आहे तर तो टाकायचा आहे आणि आपल्या जीवनातील नकारात्मकता, शत्रुत्रास हा संपवावा त्यासाठी आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि एक तुळशीचं पान जे आहे तर ते आपल्याला टाकायचं आहे. यामुळे सर्व शत्रुबाधा कमी होते. असं म्हटलं जाते की वैकुंठ चतुर्दशीचा दिवस सर्वात प्रथम भगवान शिवाला जलप्राशन करावे आणि त्यानंतर आपल्याला शिवपिंडीला आपल्याला काय करायचं आहे, दहीचं जे पंचामृत आहे तर ते बनवायचं आहे. साखर, तूप, थोडेसे तीळ जे आहे तर यामध्ये टाकायचे आहे, तूप टाकायचं आहे आणि असं पंचामृत आपल्याला बनवायचं आहे, मध टाकायचं आहे. त्यानंतर हे जे पंचामृत आहे हे शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. कलश भरून घेत असताना आपल्याला पिण्याचा पाण्याचा घ्यायचा आहे. 2 वातीची इथं फुलवात घ्यायची आहे, एक माता पार्वतीसाठी आणि एक शिवपिंडीवर एक शिवपिंडीसाठी अशा 2 फुलवाती आपल्याला घ्यायच्या आहेत आणि 2 वाती एकत्र आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला एक बेलाचं पान इथे लागणार आहे. तर बेलाच्या पानाला आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यावर राम नाव लिहायचं आहे. तर श्रीराम हे नाव आपल्याला चंदनाच्या साहाय्याने लिहायचं आहे, कारण कुंकू हे शिवपिंडीवर अर्पण केले जात नाही, म्हणून आपल्याला इथे घेत असताना अष्टगंधक किंवा चंदन घ्यायचं आहे आणि चंदन भिजवायचं आहे. चंदनाच्या साहाय्याने या पानावर श्रीराम आपल्याला तीनही पानावर लिहायचं आहे. जर तुमच्याकडे 3 पानाचं बेल असेल तर 3 पानाचं घेऊ शकता किंवा 5 पानाचं असलं तरीही ते पान तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हातामध्ये हे पान घ्यायचं आहे आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे आणि गुळगुळीत भाग जो आहे तर तो शिवपिंडीवर अर्पण करायचा आहे. अर्पण करता वेळेस आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. त्यानंतर असं म्हटलं जाते की या दिवशी भगवान शिवशंकराची पंचोपचारे आणि या दह्याने आणि दुधाने उपाय केल्याने, अशा 5 विधीने भगवान शिवांची पूजा केल्याने वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिवांच्या शिवलिंगावर तुळसी अर्पण करावे आणि कमळाचे फूल अर्पण केल्याने भगवान भोलेनाथ खूप प्रसन्न होतात. भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. जीवनात येणारे दुःख अडचणी संपतात आणि असा एक दिवा लावल्याने, ओवाळल्याने आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त केल्याने सर्व कामात यश मिळत असते. आपल्या घरामध्ये शुद्ध तुपाचा एक भगवान शिवशंकराच्या पिंडीजवळ एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरात सकारात्मकता तयार होत असते. दिवा लावल्यानंतर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र म्हटल्याने जीवनातील सर्व शत्रुपीडा, नकारात्मकता दूर होते आणि घरात सुख संपत्ती लाभत असते. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते आणि घरामध्ये पैसा हा टिकून राहतो. म्हणून हा उपाय जो आहे तर तो घरामध्ये सुख संपत्ती येण्यासाठी लावला जातो. म्हणून हा एक उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.